नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 29 ऑक्टोबर 2025च्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण खूप महत्त्वाचे आपण या व्हिडिओमध्ये प्रश्न घेतलेले आहेत. तर चला थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा आपला व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या काही महत्त्वाच्या वन लाइनर स्वरूपामध्ये चालू घडामोडी पाहून घेऊयात. तर कालचा आपला पहिला प्रश्न होता, नासाने शोधलेला पृथ्वीचा दुसरा तात्पुरता चंद्र कोणत्या नावाने ओळखला जातो? तर 2025 PN7 या नावाने. यानंतर आपल्या भारताचा पहिला काचेचा सस्पेन्शन ब्रिज कोठे बांधला जात आहे? तर ऋषिकेश. यानंतर सिरिकित कितियाकारा यांचे नुकतेच निधन झाले, तर त्या कोणत्या देशाच्या माजी महाराणी होत्या? तर त्या होत्या थायलंड या देशाच्या. यानंतर आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या हस्ते प्रकाशित मोदीज मिशन या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर बर्जिस देसाई. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न पाचवा आहे, तर अलीकडेच कोणत्या राज्याने PM Shri शाळा योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी केंद्र सरकारसोबत भागीदारी केली आहे? तर केरळ या. यानंतर ओशन स्काय 2025 हा हवाई दल सराव कोणत्या देशामध्ये होत आहे? तर स्पेन या देशामध्ये. यानंतर डेम सारा मुल्लाली यांची चर्चच्या पहिल्या महिला प्रमुख म्हणून कोणत्या देशामध्ये नियुक्ती होणार आहे? तर इंग्लंड या. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला आठवा, तर पटना उच्च न्यायालयाचे कार्यकारी मुख्य न्यायमूर्ती म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर सुधीर सिंग यांची. यानंतर पायदळ दिवस कधी साजरा केला जातो? तर तो 27 ऑक्टोबर या दिवशी. यानंतर आपला दहावा प्रश्न, तर औरंगाबाद रेल्वे स्टेशनचे नवे नाव काय ठेवण्यात आले आहे? तर छत्रपती संभाजीनगर स्टेशन असे ठेवण्यात आले आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळणार आहोत. आजचा आपला पहिला खूप महत्त्वाचा प्रश्न असणार आहे, तर आपल्या देशाचे पुढील म्हणजेच 53वे सरन्यायाधीश कोण असणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा असे त्यांचे नाव आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात आपण. तर आपल्या भारताचे पुढील म्हणजेच 53वे सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत असणार आहेत. तर सध्याचे सरन्यायाधीश भूषण रामकृष्ण गवई हे 23 नोव्हेंबर 2025 रोजी निवृत्त झाल्यानंतर ते 24 नोव्हेंबर 2025 रोजी पदभार स्वीकारतील. यानंतर न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्याविषयी काही प्रमुख महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर त्यांची शिफारस विद्यमान सरन्यायाधीश गवई यांनी केली आहे आणि ते 9 फेब्रुवारी 2027 पर्यंत सरन्यायाधीश म्हणून काम करतील आणि ते हरियाणा राज्याचे पहिले सरन्यायाधीश देखील ठरणार आहेत. यानंतर दुसरा प्रश्न, तर देशातील पहिली सरकारी टॅक्सी कोठे सुरू होणार आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी नवी दिल्लीमध्ये करण्यात येणार आहे सुरू. कोठे? तर नवी दिल्लीमध्ये. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात आपण. तर देशातील पहिली सरकारी टॅक्सी सेवा भारत टॅक्सी या नावाने दिल्ली येथे सुरू होणार आहे आणि नोव्हेंबर 2025 मध्ये 650 टॅक्सींसह एक पायलट प्रकल्प सुरू होणार आहे. तर त्यानंतर डिसेंबरमध्ये तिचा विस्तार इतर प्रमुख शहरांमध्ये देखील केला जाईल. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला तिसरा, तर आशियाई क्रीडा स्पर्धा 2025 मध्ये शौर्य अंबुरेने 100 मीटर हर्डल स्पर्धेमध्ये कोणते पदक नुकतेच जिंकलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रौप्य पदक जिंकले आहे. कोणते? तर रौप्य पदक. तर यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात विद्यार्थी मित्रांनो. तर 2025च्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धेमध्ये शौर्य अंबुरेने 100 मीटर हर्डल्समध्ये रौप्य पदक म्हणजेच सिल्वर मेडल जिंकले आहे. तर बहरीन येथे पार पडलेल्या या स्पर्धेमध्ये तिने 13.73 सेकंदाची आपली सर्वोत्तम वेळ नोंदवलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न चौथा आहे आपला, तर नुकतेच कोणत्या देशाने 30 दिवसाची आणीबाणी जाहीर केली आहे? महत्त्वाचा प्रश्न. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी पेरू या देशाने. कोणत्या? तर पेरू. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात आपण. तर 2025च्या ऑक्टोबरमध्ये पेरूच्या अंतरिम राष्ट्रपती जोस जेरी यांनी राजधानी लिमा आणि जवळपासच्या कलाओ प्रांतामध्ये 30 दिवसांची आणीबाणी नुकतीच जाहीर केलेली आहे. तर गुन्हेगारी आणि हिंसाचारामध्ये वाढ झाल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. तर विद्यार्थ्यांनो, आणीबाणी अंतर्गत लष्करी मदत तर सुरक्षा व्यवस्था अधिक प्रभावी करण्यासाठी पोलिसांच्या मदतीला लष्कराला पाचारण करण्यात आलेले आहे. तर अधिकार मर्यादित, तर नागरिकांच्या एकत्र येण्याच्या स्वातंत्र्यासारख्या काही घटनात्मक अधिकारांवर तात्पुरती मर्यादा घालण्यात आलेली आहे. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्नाकडे वळूयात आपण. पुढील प्रश्न पाचवा आहे आपला. तर 2026च्या हिवाळी ऑलिम्पिकसाठी मशाल वाहक म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अभिनव बिंद्रा यांची. कोणाची? तर अभिनव बिंद्रा यांची. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 2026च्या हिवाळी ऑलिम्पिकसाठी आपल्या भारताचा ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता नेमबाज अभिनव बिंद्रा याची मशाल वाहक म्हणून निवड करण्यात आलेली आहे. तर महत्त्वाचे मुद्दे काय असणार आहेत? तर स्पर्धेचे ठिकाण 2026चे हिवाळी ऑलिम्पिक इटलीतील मिलान आणि Cortina the आम्पेझो येथे 6 ते 22 फेब्रुवारी 2026 या कालावधीमध्ये होणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, मशाल रिले तर आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या म्हणजेच IOCच्या मशाल रिले कार्यक्रमाअंतर्गत अभिनव बिंद्राची मशाल वाहक म्हणून निवड झालेली आहे. आणि अभिनव बिंद्राचा आनंद पाहूया. तर अभिनव बिंद्राने या निवडीबद्दल आनंद व्यक्त करत हा एक मोठा सन्मान असल्याचे म्हटलेले आहे. तर खेळातील योगदान 2008च्या बीजिंग ऑलिम्पिकमध्ये अभिनव बिंद्राने 10 मीटर एअर रायफल स्पर्धेमध्ये आपल्या भारतासाठी पहिले वैयक्तिक सुवर्ण पदक जिंकले होते. यानंतर सहावा प्रश्न, तर कॅथरीन कॉनॉली हे कोणत्या देशाचे नवीन राष्ट्राध्यक्ष बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, त्या बनल्या आहेत आयर्लंड या. कोणत्या? तर आयर्लंड या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूया. तर स्वातंत्र्य उमेदवार कॅथरीन कॉनॉली यांची ऑक्टोबर 2025 मध्ये आयर्लंडच्या राष्ट्राध्यक्षपदी नुकतीच निवड करण्यात आली आहे. तर त्या आयर्लंडच्या 10व्या राष्ट्राध्यक्ष असतील आणि 11 नोव्हेंबर 2025 रोजी पदभार त्या स्वीकारणार आहेत. तर या निवडणुकीमध्ये त्यांनी प्रतिस्पर्धक हिदर हम्फ्री यांचा पराभव केला आहे. तर कॅथरीन कॉनॉली या आयर्लंडच्या राष्ट्राध्यक्षपदी निवडल्या जाणाऱ्या तिसऱ्या महिला देखील ठरलेल्या आहेत. यानंतर सातवा प्रश्न, 2025च्या जागतिक गुंतवणूक जोखीम आणि लवचिकता निर्देशांकामध्ये आपल्या भारताचा क्रमांक कितवा आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी 155वा आपल्या भारताचा क्रमांक आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर हेनले अँड पार्टनर्स आणि अल्फा जिओ यांनी प्रसिद्ध केलेल्या 2025च्या जागतिक गुंतवणूक जोखीम आणि लवचिकता निर्देशांकामध्ये भारत 155व्या क्रमांकावर आहे. यानंतर आठवा प्रश्न, तर नुकतेच 26 ऑक्टोबर 2025 रोजी चीनच्या बीजिंग येथील आपल्या भारतीय दूतावासामध्ये कोणाच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले आहे? महत्त्वाचा प्रश्न. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रवींद्रनाथ टागोर यांचे. कोणाचे? तर रवींद्रनाथ टागोर यांचे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 26 ऑक्टोबर 2025 रोजी चीनच्या बीजिंग येथील भारतीय दूतावासामध्ये नोबेल पारितोषिक विजेते कवी रवींद्रनाथ टागोर यांच्या पुतळ्याचे नुकतेच अनावरण करण्यात आले आहे. तर विद्यार्थ्यांनो, या कार्यक्रमाबद्दल काही महत्त्वाचे तपशील आपण खालीलप्रमाणे पाहून घेऊयात. तर प्रसिद्ध चीनी शिल्पकार युआन झिकून यांनी हा अर्धपुतळा तयार केलेला आहे. तर संगमम तर भारतीय तत्विक परंपरांचा संगम या परिसंवादाच्या निमित्ताने पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. तर यावेळी चीनमधील आपल्या भारताचे राजदूत प्रदीप रावत यांनी सांगितले आहे की टागोर यांची चीन भेट दोन्ही देशांमधील सांस्कृतिक संवादाचा महत्त्वाचा टप्पा होती. यानंतर विद्यार्थ्यांनो नववा प्रश्न पाहूयात आपण. तर चौथ्या दक्षिण आशियाई सिनियर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025 मध्ये आपल्या भारताने एकूण किती पदके जिंकून पहिला क्रमांक मिळवलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, एकूण 58 पदके जिंकून. किती? तर 58. सर्वांनी लक्षात ठेवा किती पदके आहेत, तर 58 आहेत एकूण. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर चौथ्या दक्षिण आशियाई सिनियर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025 मध्ये आपल्या भारताने एकूण 58 पदके जिंकून आपल्या भारताचे स्थान पटकावले आहे, पहिले स्थान आहे. तर यानंतर या पदकांची सविस्तर माहिती पाहूया. तर सुवर्ण पदक आहेत यामध्ये 20, रौप्य आहेत 20 आणि कांस्य पदकांचा समावेश एकूण 18चा आहे. तर एकूण सगळे होत आहेत 58 पदके. यानंतर ही स्पर्धा ऑक्टोबर 2025 मध्ये रांची येथे पार पडली. यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे आपला. तर कोणते शहर रिअल टाइम पूर अंदाज प्रणाली सुरू करणारे आपल्या भारतातील पहिले शहर बनले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी, ते आहे चेन्नई हे शहर. कोणते? तर चेन्नई हे शहर. तर विद्यार्थी मित्रांनो, याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर आपल्या भारतामध्ये चेन्नई हे शहर रिअल टाइम पूर अंदाज प्रणाली सुरू करणारे पहिले शहर बनले आहे नुकतेच. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रणालीला real time flood forecasting and spatial decision support system असे म्हणतात. यानंतर खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पाहून घेऊया. तर औरंगाबाद रेल्वे स्टेशनचे नवे नाव काय ठेवण्यात आले आहे? तर सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचे उत्तर आपल्या कॉमेंटमध्ये कळवायचं आहे, कारण खूप सोपा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये कळवा आणि जाता जाता या व्हिडिओला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाहीये. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.